कॅल्शियम कमी झाल्याची 13 लक्षणे. आपल्या शरीरासाठी कॅल्शियम एक अत्यंत महत्त्वाचे खनिज आहे. कॅल्शियम आपले दात मजबूत करते. रक्ताच्या गुठळ्या होण्यास प्रतिबंध करते. कॅल्शियममुळे स्नायू आकुंचन पावतात. हृदयाचे कार्य सुरळीत राखण्यामध्ये कॅल्शियम महत्त्वाचे ठरते. शरीरात कॅल्शियमची कमतरता झाल्यास शरीर खालील लक्षणे दाखवू लागते. नंबर 1, हातापायांना गोळे येणे. शरीरात कॅल्शियमची पातळी कमी झाल्याने स्नायूंना, विशेषतः हातापायांना गोळे येऊ लागतात. रात्री झोपताना पिंढऱ्या दुखणे, स्नायू आखडणे असे त्रास सुरू होतात. नंबर 2, हातापायांना मुंग्या येणे. कॅल्शियम कमतरतेमुळे हातापायांची बोटे आणि तोंडाजवळ मुंग्या येऊ लागतात. तसेच सुईसारखे काहीतरी टोचल्यासारखे वाटू लागते. नंबर 3, नखांच्या समस्या. कॅल्शियम कमतरतेमुळे नखे कमजोर व ठिसूळ बनतात. अगदी सहज नख तुटणे, दुभंगणे अशा घटना घडतात. नंबर 4, कमकुवत व ठिसूळ हाडे. कॅल्शियमच्या कमतरतेमुळे हाडे कमकुवत व ठिसूळ बनतात. परिणामी हाडांमध्ये फ्रॅक्चर होणे, ऑस्टिओपोरोसिस अर्थात हाडांमध्ये छिद्र पडणे अशा समस्या सुरू होतात. नंबर 5, थकवा व कमजोरी. अपुऱ्या कॅल्शियम पातळीमुळे आपल्याला दिवसभर थकल्यासारखे वाटते. शरीरात कमजोरी जाणवते. शरीराची एकूणच ऊर्जा पातळी खालावते. नंबर 6, दातदुखी. कॅल्शियम कमतरतेमुळे दातदुखी, दात ठिसूळ व कमकुवत होणे सुरू होते. दात सैल होणे हे देखील कॅल्शियम कमतरतेचे एक महत्त्वाचे लक्षण आहे. नंबर 7, दीर्घकाळ कॅल्शियमची कमतरता राहिल्यास ऑस्टिओपोरोसिस होण्याचा धोका संभवतो, ज्यामध्ये हाडे ठिसूळ आणि सछिद्र बनतात, म्हणजेच हाडांमध्ये छिद्र पडतात. नंबर 8, मुलांची अपुरी वाढ. कॅल्शियमच्या अपुऱ्या पुरवठ्यामुळे बालपणी मुलांच्या हाडांचा विकास होत नाही, तसेच मुलांची वाढ खुंटते. मुले खुजी आणि कमी उंचीची राहतात. नंबर 9, फ्रॅक्चर होण्याचा धोका. निम्न कॅल्शियम पातळीमुळे हाडे कमजोर बनतात. परिणामी छोट्या मोठ्या दुखापतीमुळे देखील फ्रॅक्चर होऊ लागते.
नंबर 10, हृदयाचे अनियमित ठोके. कॅल्शियम हृदयाच्या स्नायूंचे कार्य नियंत्रित करतो. कॅल्शियम कमतरतेमुळे हृदयाचे ठोके अनियमित पडू लागतात. परिणामी हृदयाचे आरोग्य धोक्यात येते. नंबर 11, निद्रानाश. कॅल्शियमच्या कमतरतेमुळे निद्रानाशाचा त्रास देखील सुरू होऊ शकतो. रात्री उशिरापर्यंत झोप लागत नाही, वारंवार जाग येते. नंबर 12, चक्कर येणे. अचानक चक्कर येणे हे देखील कॅल्शियम कमतरतेचे एक लक्षण आहे. नंबर 13, मेंदूच्या क्षमतेवर परिणाम. कॅल्शियमची कमतरता मेंदूच्या क्षमतेवर परिणाम करते. त्यामुळे आपल्याला स्मृतिभ्रंश आणि मेंदूची गोंधळलेली स्थिती निर्माण होते. मित्रांनो, कॅल्शियमची कमतरता दूर करण्यासाठी आहारात काही पदार्थांचा आवर्जून समावेश करणे महत्त्वाचे असते. कॅल्शियमची कमतरता दूर करण्यासाठी कोणत्या पदार्थांचं सेवन करावं हे जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये कॅल्शियम असं नक्की लिहा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ आपल्या मित्रांना, कुटुंबियांना, प्रियजनांना नक्की शेअर करा आणि अशाच प्रकारच्या आरोग्यदायी माहितीसाठी आपल्या ओनली मराठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बटन अवश्य दाबा. धन्यवाद.